माझी बायको माहेरी गेल्यानंतर घरात फक्त मी आणि एक तरुण मुलकरी होतो मी एकटा असल्यामुळे घरातील सर्व काही नोकर मी काम कमी केले होते तर दोन्ही भांडे आणि स्वयंपाकासाठी एक तरुण मुलगी ठेवली होती बायको माहेरी गेल्यामुळे रात्री तर मला झोपच येत नव्हती अचानक जेवण देण्यासाठी दे रूममध्ये मोलकरीण आली तेव्हा मोलकर्णीला बघून मला माझ्या बायकोची आठवण झाली काही क्षणासाठी मला असे वाटले की ती माझी बायकोच आहे माझं नाव सुनील आहे आणि मी बँकमध्ये कॅशियर म्हणून काम करतो त्यामुळे मला भरपूर पगार मिळत असे म्हणून घरच्यांनी माझे लग्न एका गरीब घरातील मुलींशी लावून दिलं तशी माझी घरची परिस्थिती खूपच चांगली आहे माझी बायको राधिका रंगाने गोरी आणि सुंदर आहे म्हणून मी कुठेही असलो तरी मला तिच्या आठवणीने घराकडे यावेसे वाटते तरी तिला तिच्या आठवणीकडे घराकडे यावेसे वाटते राधिका एवढी सुंदर आहे की मी बँकमध्ये देखील मला तिची खूपच आठवण येत आहे आणि मी कधी कधी दुपारी सुट्टी टाकून घरी येताच माझ्या बायकोच्या सुंदर रूपामुळे व तिच्या नाजूकपणामुळे घरातील कामासाठी मी घरात काही नोकर ठेवले आहेत मी घरामध्ये फक्त बायकांनाच कामाला ठेवत असे कारण माझी बायको देखणी असल्यामुळे घरात पुरुषांना नोकर म्हणून ठेवणे मला आवडत नसे आता जवळजवळ दोन वर्षांनी माझी बायको तिच्या आईबाबांना भेटायला माहेरी गेली होती म्हणून मी घरी एकटाच होतो मी एकटा असल्यामुळे घरातील काही नोकरांना कमी के केले होते तर धुनी भांडी आणि स्वयंपाकासाठी एक तरुण मुलगी ठेवली होती तिची आय घरची परिस्थिती खूपच हलाखीची होती म्हणून तिला सहसा मी कधी कामावरून काढत नसे आणि तिची वागणूकसुद्धा खूप चांगली होती ती दिसायला साधी भुळी होती तिचे नाव चंपा आहे खूप दिवसांनी बायको माहेरी गेल्यामुळे रात्री तर मला झोपच येत नव्हती एवढ्या दिवसांची सवय असल्यामुळे घरात एकटेपणा जाणवायचा माझ्या घरामध्ये मी आणि माझी बायको आणि घरात ठेवलेली काही नोकर असायची बायको घरी नसल्यामुळे मी दिवसभर बाहेरच असायचो ड्युटी संपल्यानंतर मित्राकडे वेळ काढायचो एके दिवशी जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला माझ्या बेडरूममध्ये क्वाटोर तेलाने भरलेली एक बाटली ठेवलेली दिसली आणि मी आश्चर्यचकित झालो घरी कोणीही नसताना माझ्या कॉटवर ही बाटली कोणी ठेवली नंतर मी ती बाटली बघितली तर त्यामध्ये तेल भरलेले होते मग मी ती बाटली तशी सुचलून टेबलावर ठेवली रात्री जेवण देण्यासाठी रूममध्ये दे मोलकरीन आली तिने मला विचारले साहेब आपलं जेवण वाढलं आहे जेवून घ्या त्यावर मी तिला म्हणालो नको मी बाहेरच जेवण करून आलेलो आहे हे ऐकून मोलकरीन तिथून निघून तिच्या रूममध्ये गेली तिची घरची परिस्थिती गरिबी असल्यामुळे आम्ही तिला आमच्याच घरी कामाला ठेवलं होतं त्यामुळे आम्ही नवरा बायको तिला एक छोटीशी रूम राहण्यासाठी दिली होती गेटवर ऑशमननीही गेट लावून घेतली आणि मी दार लावून निवांत झोपलो दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी नाश्ता करून बँकेत निघालो तेव्हा मुलकरीन चंपाला बघून मला माझ्या बायकोची आठवण झाली काही क्षणासाठी मला असे वाटले की ती माझी बायकोच आहे नंतर भानावर आल्यानंतर मला कळले की ती आमच्या घरची मोलकरी चंपा आहे संध्याकाळी मित्रांच्या वाढदिवसाची पार्टी होती आधीच दिवसभर काम करून मी खूप खूपच कंटाळलो होतो त्यामुळे रात्रीचे जेवण पार्टीमध्येच केले आणि घरी आलो घरात येताच चंपाला सांगून ठेवले की आता रूममध्ये जेवण आणू नकोस मी जेव्हा कॉटवर बसलो तेव्हा मला परत तिथे तशीच तेलाची बाटली दिसली मी फार थकलो होतो मी ती बाटली तशीच उचलून टेबलवर ठेवली आणि झोपी गेलो नंतर पुढच्या दिवशी असाच प्रकार घडला माझ्या कॉटवर परत त्याच प्रकारची तेलाची बाटली दिसली मी विचार करू लागलो की दररोज माझ्या रूममध्ये हे तेलाची बाटली कोण ठेवत असेल आता तर हे रोजचे झाले होते दररोज मला एक तेलाची बाटली दिसत होती दि। प्रत्येक वेळेस मी ती बाटली घेऊन तशीच अलमारीत ठेवायचो जवळजवळ पंधरा ते वीस बाटल्या अलमारीत जमा झाल्या होत्या बायको घरी नसल्यामुळे मी जरा निराशेतच होतो म्हणून मी या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही यामुळे तर एक विचित्रच प्रकार घडला मी झोपायला आलो आणि बघतो तर काय के केळीला तेल लावून माझ्या क्वाटोर ठेवलेले आहे आणि त्याच शेजारी एक तेलाची बाटली देखील ठेवली आहे हे बघून तर मला खूपच राग आला मग मी जोराने वॉचमॅनला दिनूला हाक मारले वॉचमॅनला मी या प्रकाराबद्दल विचारले तेव्हा तो म्हणाला साहेब मी गेटवर बंगल्याचे राखण करण्यासाठी थांबत असतो तसं तर तुम्ही आवाज दिल्याशिवाय मी कधीही घरात येत नाही त्यामुळे मला त्याबद्दल काही माहीत नाही मला माफ करा असे बोलून तो वॉचमॅन पुन्हा गेटवर निघून गेला आता घरात फक्त चंपास होती ती एक तरुणी असल्यामुळे मी तिला अशा बाबतीत काही विचारपूस करू शकत नव्हतो मला तर असं वाटत हो नव्हतं की चंपा असे क का, काही काम करेल खूप दिवसापासून तेलाच्या बाटलीविषयी काहीतरी विचित्र घडत होते म्हणून मी एके दिवशी असा विचार केला की या बाबतीत मला माहिती काढावीच लागेल नेमकं का माझ्या रूममध्ये कोण येत आहे आणि हे असे विचित्र प्रकार करत आहे मग मी एक अनोखी योजना आखली आणि माझ्या मोबाईलचा कॅमेरा व्हिडिओमध्ये ऑन मोडवर करून कॉटवर ठेवला मी रूममध्ये असा मोबाईलचा कॅमेरा फिट केला की तो कोणालाही दिसणार दिसत नव्हता आणि मोबाईलमधले कार्ड काढून घेतले जेणेकरून कोणाचाही फोन येणार नाही असे करून ठेवले त्या रात्री परत माझ्या कॉटवर तेलाची बाटली ठेवलेली होतीच मग जेवण करून निवांतपैकी मी रेकॉर्डिंग मी बघतच बसलो तर रेकॉर्डिंगमध्ये असे काही दिसले की कोणीतरी एक स्त्री आणि चेहरा झाकून माझ्या कॉटवर ही बाटली ठेवत आहे पण मी त्या स्त्रीचा मला चेहरा दिसला नाही कारण तिने तिचा चेहरा पूर्णपणे झाकून घेतलेला होता मग मी विचार करू लागलो की घरात तर फक्त मोलकरीण चंपाच आहे मग माझ्या मनात विचार येऊ लागले की चंपा अशी वागत अस तर नसेल परत माझं दुसरं मन म्हणायचं चंपा तर अशी विचित्र वागणार नाही ती कधी केळीला तेल लावून माझ्या कॉटवर ठेवणार नाही ती जरी तरुण असली तरी एक संयमी तरुणी आहे त्याची वागणूक खूप छान आहे एक दोन दिवस मी असाच कॅमेरा चालू ठेवून ड्युटीला जात होतो पण ती स्त्री तिचा चेहरा स्कार्फने झाकून यायची आणि तेलाची बाटली ठेवून द्यायची अधूनमधून ती कधी गाजराला तेल लावून कॉटवर ठेवायची पण तिचा चेहरा मला मोबाईलच्या व्हिडिओमध्ये कधीही दिसला नाही जवळजवळ एक दीड महिना झाला होता माझी बायको तिच्या आईवडिलांच्या भेटीसाठी माहेरी गेली कुपस कर, कुपस होती तिच्या आईची तब्येत खूपच खराब असल्यामुळे ती मला रोज फोन कर लावायची घरात बायको नसतानाही तेलाचे प्रकार खूपच वाढले होते आता मी या तेलाच्या प्रकाराला खूपच वैताहून गेलो होतो मी घरातच लपून की ती बाईक कोण आहे बघण्याचा निर्णय घेतला एके दिवशी सकाळी चंपाला सांगितले आता मी रात्री खूपच उशिरा येईल मी मित्राच्या लग्नासाठी दूर गावी निघालो आहे रात्री येण्यासाठी मला खूप उशीर होईल तू जेवण करून घे आणि मी कॉल केल्याशिवाय दरवाजा उघडू नकोस असे तिला सा, खोटे सांगून मी घरात मागच्या पाईपवरून माझ्या खोलीमध्ये खिडकीतून आत शिरलो आणि कॉटखाली लपून बसलो दुपारच्या बारा वाजलेले होते तेव्हा अचानक माझ्या रूमच्या खिडकीच्या माग मागून मला कोणीतरी आवाज आला आणि खिडकीतून एक बाई आतमध्ये आली आणि तिथे एक तेलाची बाटली काढून एक गाजर घेत घेतले आणि त्या गाजराला तेल लावून माझ्या कॉटवर ठेवले आणि परत निघाली तेवढ्यात मी कॉट खालून निघालो आणि ती खिडकीतून उतरणार तेवढ्यात तिचा ते हात पकडला आणि तिला खिडकीतून आत ओढलं तेव्हा ती माझ्या ओढल्यामुळे ती माझ्या अंगावर पडली आणि तिचा चेहरा जेव्हा मला दिसला तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि मला खूप मोठा धक्काच बसला ती फार ती तर फार मा माझी बायको होती ही तिच्या माहेरी आईबाबांना भेटण्यासाठी गेली होती मग कशी चोरून माझ्या रूममध्ये तेलाची बाटली का ठेवती होती मी तर ती तरुण होती म्हणून चंपावर शंका घेत होतो काही वेळ मी मनात असा विचार केला की तिच्या थोबाडीत पारली आणि माझ्या बायकोला विचारले की हे काय प्रकार तू करत आहेस वेड्यासारखे वागत आहेस तू तु तर तुझ्या आईवडिलांच्या भेटीसाठी माहेरी गेली होतीस ना मग असे लपून छपून खिडकीतून येऊन माझ्या रूममध्ये ही बाटली का ठेवतेस हे विचारल्यानंतर तिचा चेहरा शर्मिनेला लालसर गुलाबी झाला तिचं सगळं पितळ आता माझ्यासमोर उघडं पडलं होतं आता माझ्या बायकोला सर्व काही खरं सांगावं लागणार होतं मग तिला अचानक रडू मग ती हिला अचानक रडू लागली आणि ती सांगू लागली की लग्नाचे दोन वर्ष होऊनही आपल्याला मूळ बाळ होत नाही म्हणून मी एक वैदजीकडे गेले त्यांनी मला एरंडेल तेल माझ्या नवऱ्याला न काही एक सांगता त्याच्या तसल्या जागेवर लाव असे सांगितले माझी बायको राधिका म्हणाली की मी एवढे दिवस माझ्या मैत्रिणीकडे राहत होते कारण त्यांना सांगितले होते की त्या कालावधीमध्ये तू तुझ्या नवऱ्यापासून दूर राहा आणि तुम्ही बँकेत गेल्यानंतर मी माझे काम करायचे तेव्हा माझी बायको रडू लागली तिचं असं बोलणं ऐकून मी तिला जवळ घेऊन मिठी मारली आणि म्हणालो अरे जानू मला तर तुझ्याशिवाय कोण आहे आता मलाही समजले होते की माझ्या बायकोला माझ्यापासून काय हवे आहे आणि आमचा सर्व तमाशा मोलकरीन मोलकरी दारात उभारावून पाहत होती ती तोंडाला हात लावून हसत होती ते बघून तर मला खूपच शरमल्यासारखे वाटले त्यानंतर आम्ही त्या सर्व बाटल्या जवळच्या डस्टबिनमध्ये फेकून दिल्या कारण मी कधीही असल्या गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हतो मग आम्ही दोघेही चांगल्या डॉक्टरांकडे गेलो आणि तिथे चांगली ट्रीटमेंट घेतली त्यानंतर फक्त एक दीड महिन्यामध्येच माझी बायको खूप प्रेग्नेंट राहिली तिच्या चे रा, चेहऱ्यावरील चेहऱ्यावरील आनंद बघून मी तर खूपच खुश झालो होतो थँक्यू